जगप्रसिद्ध दख्खनचा ताज म्हणजेच बीबी का मकबरा परिसरात गेल्या महिनाभरात झालेल्या उत्खननात अनेक पुरातत्व वस्तू आणि रचना सापडल्या. पर्यटक आणि इतिहासप्रेमींना या सगळ्यांविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. ही बाब लक्षात घेऊन जमिनीखाली ऐतिहासिक खजिने पर्यटक इतिहासप्रेमींसाठी खुले करण्याचे निर्णय घेण्यात आले आहे.
बीबी का मकबरा परिसरात गेल्या महिनाभरापासून भारतीय पुरातत्व सर्वेक्षण अधीक्षक डॉ. शिवकुमार भगत यांच्या मार्गदर्शनाखाली उत्खनन सुरू आहे. ही जागा पाहता येईल का, अशी विचारणा पर्यटक आणि इतिहासप्रेमींकडून होत आहे. त्याला सकारात्मक प्रतिसाद देण्याचा निर्णय भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने घेतला. उत्खननाच्या जागेतील प्रत्येक छायाचित्र काढण्यात येणार आहे. त्यातून ही जागा शेकडो छायाचित्रांमध्ये कैद होणार आहे. सहाय्यक अधीक्षक पुरातत्व डॉ. प्रशांत सोनवणे यांच्या देखभालीखाली हे उत्खनन होत आहे. मकबरा बांधकाम काळातील स्नानगृह, दगडी चुन्याचे बांधकाम असलेल्या शौचालयाचा पाया, उत्खननात सापडलेले भाग ब्रशने स्वच्छ करतात कामगारांना दगडाला पाया, त्यावर विटांची भिंत, मातीच्या ढिगाऱ्याचे बंद असलेले एक दरवाजे, एक कारंजे, कमानाकृती विटांची रचना, चुन्यापासून तयार केलेले फरशी हे सगळं आता पर्यटकांना पाहता येणार आहे. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.